नमस्कार मित्रांनो, सध्या बिग बॉस सीजन फाईव्ह हा कार्यक्रम लोकप्रिय झाला आहे. तर बिग बॉसच्या घरातून एक लेटेस्ट बातमी समोर आली आहे. चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, बिग बॉसमध्ये दोन टीम आहेत, ए आणि बी. बिग बॉसमध्ये सांगकाम्या हा टास्क सुरू आहे आणि यामध्ये ए टीम विजयी झाली आहे. यामुळे बी टीमच्या सर्व सदस्यांना सांगकाम्या होऊन ए टीम सांगेल ती सर्व कामे मान खाली घालून करावी लागणार आहेत. आणि यावेळी पॅडी आहे तो सूरजचे पाय दाबताना दिसत आहे, तर डीपी हा अभिजितला त्याच्यासाठी चाय बनवायसाठी सांगत आहे. तर तिकडे वर्षा उसगावकर अंकिता आणि जान्हवीला त्यांचे पाय दाबायला सांगतात. यावेळी ए टीमचे सदस्य या दोघींकडून, खास करून निक्की आणि वर्षा उसगावकर या दोघींकडून जान्हवी आणि अंकिताला खूप कठीण काम सांगत आहे, ज्यामुळे या दोघींची खूप वाईट अवस्था झाली आहे. वर्षा उसगावकर या जान्हवीला पायाचे तळवे देखील दाबायला सांगतात, त्यामुळे जान्हवी ही जोरजोरात रडताना दिसत आहे. तर अंकितालाही निक्की तांबोळी ही चांगली सतवताना दिसत आहे. यावरून दिसून येते की बी टीमच्या सदस्यांची वाईट अवस्था होणार आहे. त्यामुळे या ए टीमबद्दल तुम्हाला काय वाटते ते नक्की सांगा आणि बिग बॉस सीजन फाईव्ह हा कार्यक्रम पाहताय का ते नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत धन्यवाद.